पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीमध्ये सरकारी नोकरी मिळवण्याचं जे स्वप्न आहे ते अनेक शिक्षकांचं आता अधुरं राहतंय की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण पवित्र पोर्टलच्या पुढच्या गुणवत्ता यादीमध्ये मोठा बदल झाला आहे आणि यामध्ये धक्कादायक खुलासेसुद्धा होत आहेत. आता शिक्षण विभाग काय यावर निर्णय घेणार याकडे लक्ष आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. सेवेत असलेल्या शिक्षकांचीच पुन्हा मुलाखतीसाठी निवड. पवित्र पोर्टल शिक्षक भरती, अनेक जागा राहणार रिक्त. पवित्र पोर्टलवर सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत सेवेत असलेल्या शिक्षकांची शिफारस केली जात असल्याने मोठ्या प्रमाणात जागा रिक्त राहण्याची शक्यता आहे. कट ऑफ खाली न येता गुणवत्ता यादी वरच राहिल्याने अनेक नव उमेदवारांना संधीपासून वंचित राहावे लागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांमध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेत प्राथमिक शिक्षक म्हणून नियुक्त उमेदवारांना उच्च वर्गासाठीही अर्ज करण्याची मुभा आहे. या सुविधेचा काही सध्याचे शिक्षक गैरवापर करत आहेत. नोकरीचा त्याग न करता ते वरच्या पदांसाठी अर्ज करत आहेत आणि अशांनी मुलाखतीसाठी अनुपस्थित राहिल्यास जागा रिक्त राहण्याचा धोका या ठिकाणी उपलब्ध होत आहे. 600हून अधिक जागा रिक्त. दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय भरती प्रक्रियेत सुमारे 600हून अधिक जागा रिक्त राहिल्या आहेत. 25 जून रोजी मुलाखतीसह पदभरतीसाठी निवड यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये 8556 रिक्त पदांपैकी 8264 पदांसाठी 12,966 उमेदवारांची त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार जास्तीत जास्त 10 प्राधान्यांवर 71,802 शिफारसी करण्यात आल्या आहेत. परंतु निवड झालेले बहुतांश उमेदवार हे आधीपासूनच सेवेत असल्याने प्रत्यक्ष मुलाखतीला हजर राहण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे अनेक पदं पुन्हा रिक्तच राहण्याची शक्यता आहे. तर 177 जागा रद्द. पवित्र पोर्टलवरील अधिसूचनेनुसार 81 व्यवस्थापनांमधील 177 जागा रद्द करण्यात आल्या आहेत. या जागांसाठी आता ना मुलाखत होणार आहे ना अध्यापन कौशल्य मूल्यांकन होणार आहे. तर पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्यात सध्या कार्यरत शिक्षकांची शिफारस केली जात असल्याने गुणवत्ता यादी खाली येत नाही. त्यामुळे अनेक नव उमेदवारांची संधी हिरावली जाते आहे. नियुक्त शिक्षकांनी पुढील प्रक्रियेतून वगळले गेले पाहिजे, अन्यथा भरती प्रक्रिया अयशस्वी ठरेल, असं शशिकांत चव्हाण, एक उमेदवार, यांनी म्हटलं आहे.